A solo trip to Mahabaleshwar अंतिम भाग. घरी पोहोचताच ती आपल्या बेडरूममध्ये गेली आणि तिने धाडकन दार लावून घेतले. श्रद्धाच्या घरच्यांना हिला अचानक असे काय झाले म्हणून टेन्शन आले. त्यांनी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण ती काही बोलतच नव्हती. मग सर्वांनी थोडा वेळ वाट बघण्याचे ठरवले. इकडे मनोजच्या घरी देखील हीच परिस्थिती होती. मनोज दोन दिवसांपासून आपल्या रूममध्येच होता. तो हॉटेलवर देखील गेला नव्हता. श्याम मनोजला भेटायला आला. आतापर्यंत घडलेला घटनाक्रम मनोजच्या आईने श्यामला सांगितला. श्याम मनोजच्या हॉटेलवर गेला. तिथून त्याने श्रद्धाच्या घरचा ॲड्रेस मिळवला आणि तो थेट श्रद्धाच्या घरीच पोहोचला. डोरबेल वाजली. श्रद्धाच्या वडिलांनी सुजयरावांनी दार उघडले. आपण कोण? सुजयरावांनी विचारले. मी श्याम, महाबळेश्वरवरून आलोय. काय काम आहे आपले श्रद्धाकडे? तिचे काही विसरले होते का तिकडे? सुजयरावांनी चौकशी केली. हो, तेच द्यायला आलो होतो, श्याम काहीसा गोंधळात म्हणाला. श्रद्धा, ए श्रद्धा, महाबळेश्वरवरून श्याम नावाचा एक मुलगा तुला भेटायला आलेला आहे, लवकर ये, सुजयराव म्हणाले. श्रद्धा विचार करू लागली. श्याम म्हणजे कोण? ओ येस, आम्ही दोघे एकदा फोटो काढताना नवरा बायको म्हणून तो आम्हाला फसला होता आणि त्याने मनोजला याबाबत विचारले होते. श्रद्धा उठली आणि बेडरूममधून हॉलमध्ये गेली. आली बघा श्रद्धा, सुजयराव श्रद्धाकडे हात करून म्हणाले. नाही म्हणजे तिच्यासोबत बोलायचे, पण एकांतात बोलायचे होते, श्याम म्हणाला. श्याम आणि श्रद्धा एकमेकांकडे बघू लागले. श्रद्धाचे आई वडील जरा घाबरले. जे काही असेल ते इथेच बोला, सुजयरावांनी श्यामला सांगितले. श्याम आता चांगलाच घाबरला. तरीही आज ना उद्या माहीत होणारच म्हणून त्याने सगळ्यांसमोर सांगायला सुरुवात केली. श्रद्धा, मनोजचे तुझ्यावर खूप प्रेम आहे. तुझ्याशिवाय तो कासावीस झाला आहे, श्याम म्हणाला. श्रद्धा, काय ऐकतोय मी हे? सुजयरावांनी श्रद्धाला विचारले. श्रद्धाने सगळा धीर एकवटून सोलो ट्रिपमध्ये घडलेल्या साऱ्या गोष्टींचा घटनाक्रम घरातील सगळ्यांसमोर सांगितला. यासाठी गेली होतीस का तू सोलो ट्रिपला? श्रद्धाच्या आईने जरा दरडावून विचारले. आई, माझं खरंच प्रेम आहे का त्याच्यावर? श्रद्धाने उत्तर दिले. आता मात्र सुजयराव चांगलेच भडकले. श्रद्धा, आत जा, सुजयराव म्हणाले. बाबा प्लीज ऐकून घ्या ना माझं. सुजयरावांनी रागातच एक कठोर कटाक्ष तिच्याकडे टाकला. ती घाबरली आणि आत गेली. हिला सोलो ट्रिपला काय पाठवलं आणि ही तिथे असले थेरं करून आली? तेवढ्यात श्रद्धाचा भाऊ दीपक म्हणाला, बाबा, तिने आपल्या सर्वांना तिचा लव्ह मॅरेजचा विचार आधीच सांगितला होता. श्रद्धा एक सरळमार्गी आणि समजूतदार मुलगी आहे. तिच्या निवडीवर मला पूर्णपणे खात्री आहे. मला वाटतं की तुम्ही एकदा त्या मुलाला आणि त्याच्या कुटुंबाला प्रत्यक्ष भेटावं, म्हणजे हे प्रकरण एकदाची मार्गी लागेल. उगाच आरडाओरडा करून वादावादी करून काहीही निष्पन्न होणार नाही, दीपक म्हणाला.
अहो, मला वाटतं दीपक योग्य बोलतोय. आपण एकदा तो मुलगा, त्याचे घरदार कसे आहे हे बघूया ना, मग ठरवता येईल काय ते, सुलभाताई म्हणाल्या. काकू, मी त्याच्या कुटुंबाला खूप चांगले ओळखतो. मनोज एक पदवीधर मुलगा आहे. त्याचा भाऊ एक मतिमंद व्यक्ती आहे, जी घरात सतत ओरडत असते, वस्तूंची फेकझोक करत असते. खरं तर त्याला योग्य ट्रीटमेंट मिळाली नाही म्हणून त्याची ही अवस्था झाली आहे. घरातील या परिस्थितीमुळे मनोजने शहरातील चांगली नोकरी सोडून हॉटेलवर काम करायचे ठरवले, कारण त्याचाच आधार त्या कुटुंबाला आहे. मनोजचे आई वडील म्हणजे उत्साह आणि आनंदाचा जणू एक खळाळता झरा झरा आहेत. श्रद्धाने मनोजला आपल्या प्रेमाबद्दल विचारले तेव्हा मनोजने तिला काहीही प्रतिक्रिया दिली नाही. तिला त्याच्या घरातील परिस्थिती सहन होणार नाही म्हणून त्याने तिला त्या दिवशी त्याच्या प्रेमाबद्दल प्रतिक्रिया दिली नाही. श्याम म्हणाला, बाबा, आपल्या घरातही अशीच काहीशी परिस्थिती काही दिवसांपूर्वी होती. माझा योग्य उपचार मला नीट करू शकला आणि त्यामुळे मी आज व्यवस्थित आहे. त्यामुळे आपण मनोज आणि त्याच्या घरातील परिस्थिती समजून घेऊन योग्य ते निर्णय घ्यावा असे मला वाटते, दीपक म्हणाला. एव्हाना श्रद्धाच्या वडिलांना या सर्व प्रकरणाची आता चांगलीच कल्पना आली होती. एकीकडे त्यांचे मन मनोजविषयी कळवळले होते, तर दुसरीकडे श्रद्धा अशा घरात गेली तर तिचे काय होईल हा विचार त्यांच्या डोक्यात सलत होता. सुलभाताई देखील आता मनोजच्या कुटुंबियांबद्दल भावूक झाल्या. एकीकडे हिचे कॅम्पस सिलेक्शनची जॉईनिंग तर दुसरीकडे आयुष्याचा एवढा मोठा निर्णय, काय करावे या द्विधा मनस्थितीत त्या उदास बसल्या होत्या. तुम्ही काही घ्याल का? चहा, कॉफी? सुलभाताईंनी विचारले. मला काही नको काकू, फक्त हे असे का घडले याचा विचार करण्यापेक्षा तुम्ही फक्त एकदा मनोज आणि त्याच्या कुटुंबाला भेटा, मग तुमचा जो निर्णय असेल तो सर्वांना मान्य असेल, श्याम म्हणाला. श्रद्धाचे मन हे भावगीत गात होते. कशी सावरू स्वतःला, अघटित वेळ असेही. भावनांचा माझा हल्लकल्लोळ कळतोय का तुलाही? तुझं झालं असेल तर आत्ताच्या आत्ता इथून चालता हो, सुजयराव श्यामला म्हणाले. मी जातो काका, पण लक्षात घ्या, हा तुमच्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. एवढे बोलून श्याम निघून गेला. सुजयराव खूप दुःखी झाले. ते त्यांच्या रूममध्ये निघून गेले. त्यांनी दिवसभर काहीही खाल्ले नाही. काही वेळाने सुलभाताई त्यांच्या रूममध्ये गेल्या. सुजयराव डोक्याला हात लावून बसलेले होते. अहो, तुम्ही असा संयम सोडून चालेल का? उठा बरं, दोन घास खाऊन घ्या आधी, सुलभाताई म्हणाल्या. मला काही खायची इच्छा नाही, सुजयरावांनी उत्तर दिले. अहो, मुलगी आहे ती आपली. तिने आधीच आपल्याला सांगितले होते की लव्ह मॅरेज करणार म्हणून. मग काहीतरी विचार करूनच हा निर्णय घेतला असेल ना तिने? तू तिची बाजू घेऊ नकोस. मी तिला खूप हुशार समजत होतो. आपला दीपक विकलांग असल्याने त्याला कधीही त्याचे आयुष्य एन्जॉय करता आले नाही. निदान आपल्या मुलीला तरी या मनासारखे आनंदाने जगता यावे म्हणून तिला जे हवे ते सारे मी तिला दिले. तिला कधीही कुठल्या गोष्टीवरून अडवले नाही. हाच माझा गुन्हा झाला असं मला आता वाटतंय, सुजयराव भावूक होऊन म्हणाले. तेवढ्यात दीपक तिथे आला.
बाबा, मी दीदीला चांगले ओळखतो. तिचे पाऊल कधीही वाईट दिशेने जाऊच शकत नाही. ती सकाळपासून उपाशीच आहे. प्लीज तिला समजून घ्या आणि आधी मनोजचे कुटुंब पाहून मग सारासार विचार करून निर्णय घ्या. पण प्लीज असे हताश होऊन स्वतःला त्रास करून घेऊ नका. थोड्या वेळातच श्रद्धाही तिथे आली. फुंदून फुंदून रडत रडत ती म्हणाली, बाबा मला खरंच माफ करा, मी चुकले. दीपकची अशी अवस्था असल्याने तुम्ही मला आजपर्यंत खूप स्वातंत्र्य दिले, त्यामुळेच सोलो ट्रिपला देखील मला पाठवले. तिथे मला मनोज भेटला आणि मी भरकटले. माफ करा बाबा मला. तुम्हाला दुखून मी कधीही कोणाची होऊ शकणार नाही. याबाबत तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो मला मान्य असेल, पण प्लीज तुम्ही असे उपाशी राहू नका. माझ्या चुकांसाठी स्वतःला त्रास करून घेऊ नका. श्रद्धाचा अश्रूंचा बांध फुटला आणि ती खूप रडू लागली. सुलभाताईंनी तिला जवळ घेतले आणि शांत केले. त्या दिवशी रात्री कुणीही जेवले नाही. दुसरा दिवस उजाडला. सगळ्यांनी लवकर आवरा, आपल्याला बाहेर फिरायला जायचे आहे, सुजयराव म्हणाले. कोणालाही कुठेच जायची इच्छा नव्हती, पण केवळ सुजयराव म्हणाले म्हणून सगळे निघाले. कालच्या प्रसंगामुळे श्रद्धा खूप रडली होती, त्यामुळे ती रात्रभर झोपली देखील नव्हती. गाडीत बसताच तिला गाढ झोप लागली. दोन तासांचा अवधी सहज गेला. स्ट्रॉबेरी घ्या स्ट्रॉबेरी, फेरीवाला म्हणाला. काही वेळाने गाडीजवळ स्ट्रॉबेरी घ्या स्ट्रॉबेरी असे दुसरा फेरीवाला म्हणाला. काही वेळाने गाडीजवळ स्ट्रॉबेरी घ्या स्ट्रॉबेरी असे तिसरा फेरीवाला देखील म्हणाला. श्रद्धाला जाग आली. तिने आजूबाजूला पाहिले. ती मनातच विचार करू लागली, हे तर महाबळेश्वर आहे. बाप रे, बाबा डायरेक्ट इथे घेऊन आलेत की काय सर्वांना? माझ्यामुळे आधीच सर्वांना खूप त्रास झाला आणि आता उगाच मनोजच्या घरी माझ्यामुळे तमाशा नको व्हायला. काय माहीत बाबांच्या मनात काय आहे. देवा, काहीही क्लेश कलह घडू देऊ नको रे बाबा. सुलभाताई आणि दीपक देखील विचारात पडले. गाडीतूनच त्यांना श्री गणेश मंदिराचे दर्शन झाले आणि त्यांनी मनोमन देवाजवळ प्रार्थना केली, हे देवा, सर्व काही छान घडू दे. माझ्या पोरीच्या आयुष्याचा योग्य तो निर्णय घे. काही क्षणात श्रद्धाची गाडी थेट मनोजच्या घराजवळ पोहोचली. मनोज तसेच त्याचे कुटुंबीय घरातच होते. गाडीच्या नंबर प्लेटवरून ही गाडी पुण्याची आहे मनोजने ओळखले. त्याने हळूच खिडकीतला पडदा अजून वर केला आणि नीट पाहिले तर त्यातून श्रद्धा बाहेर येताना त्याला त्याला दिसली. तो घाबरला. आता पुढे काय घडणार याची त्याला खूप काळजी वाटू लागली. श्रद्धाचे बाबा आत आले. तेवढ्यात मनोजचा भाऊ तिथे आला आणि बोबड्या स्वरात म्हणाला, कोण आले आमच्याकडले पाहुणे? बघू मला तुम्ही काय आणलं मला खाऊ? बापले, काहीच नाही. आई, आई, यांना पलत घरी पाठव, यांनी मला काहीच खाऊ आणला नाही. आणि तो खूप रडू लागला. मनोजचे वडील त्याला आत घेऊन गेले. त्याची विदारक अवस्था पाहून सुजयरावांचे मन कळवळले. मनोजची आई बाहेर आली आणि त्यांनी सर्वांना हॉलमध्ये बसण्यासाठी सांगितले. थोड्या वेळात मनोजचे बाबा देखील बाहेर आले. मनोज देखील तिथे आला.
हा मनोज. मनोजच्या आईने मनोजची ओळख करून दिली. सुजयरावांनी त्याला खालून वर न्याहाळले. सुजयराव उठून उभे राहिले. आज तुम्हा सर्वांसमक्ष मी माझा एक निर्णय जाहीर करत आहे. मला श्रद्धा आणि मनोजचे हे नाते मान्य आहे. सारेच आनंदले आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक गोड हसू उमटले. पण माझी श्रद्धा तिला हवे ते करणार, तिला कुठलेही बंधन नको. सुजयराव पुढे म्हणाले, आम्हाला ही अट मान्य आहे. तुमचा मुलगा बघता तुम्हीही आमच्यातीलच एक आहात असे वाटते. आपण या मुलांसाठी आजवर जो त्याग केला तो आपल्या नॉर्मल मुलांनी भोगू नये असे मला देखील वाटते. म्हणून मनोज आणि श्रद्धा पुण्याला राहिले तरीही मला काही प्रॉब्लेम नाही, मनोजच्या वडिलांनी सांगितले. पण मला प्रॉब्लेम आहे. मी माझ्या कुटुंबाला सोडून कुठेही जाणार नाही. श्रद्धाने कुठेही जॉब करावा, मनोज म्हणाला. सुजयराव उठले आणि ते मनोज जवळ गेले आणि त्यांनी मनोजला घट्ट मिठी मारली. बेटा, तुझे विचार खूप थोर आहेत. कुटुंबाला सर्वस्व मानणाऱ्या मुलाला माझी श्रद्धा दिली तर मला खरंच खूप आनंद होईल. मी तुझ्या भावासाठी आणि येथील अशा मुलांसाठी इथे एक एन जी ओ सुरू करणार आहे. त्याचा मुख्य हेड तू असशील. श्रद्धा देखील तुला या कामासाठी मदत करेल, कारण तुझ्या भावासारखी अवस्था मला आता कोणाचीही बघवणार नाही. सुजयराव मनोजच्या गळ्यात पडून रडू लागले. काका, मी तुमच्या श्रद्धाला तिला हवे ते करण्याची मुभा देईल. तुम्ही तिची काहीही काळजी करू नका. ती आता माझी जबाबदारी आहे, मनोज म्हणाला. सर्वांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. पुढे मनोज आणि श्रद्धाचे थाटामाटात लग्न पार पडले. मेडिकलच्या आपल्या इंटर्नशिपमुळे बाहेरगावी असलेल्या ओवीला श्रद्धाचे लग्न ठरल्याचे कळले. ओवी, श्रद्धाची बेस्ट फ्रेंड, लग्नात खूप नाचली. श्रद्धा, शेवटी तू माझे शब्द खरे केलेस, ओवी म्हणाली. अच्छी मुंह वाली तेरा मुंह अच्छा, असे म्हणत श्रद्धाने ओवीला घट्ट मिठी मारली. अशा रीतीने श्रद्धाच्या सोलो ट्रिपमुळे तिला योग्य जोडीदार तर लाभलाच, शिवाय तिच्या बाबांचे स्वप्न म्हणजे अपंगांसाठी एन जी ओ देखील साकार झाले. आपल्या मुलीवर योग्य संस्कार असतील तर त्यांचा निर्णय कधीही चुकू शकत नाही. म्हणून त्यांना सतत बंधनात राहू न देता स्वच्छंदी राहण्याची मुभा तर देऊन बघा. कदाचित त्या तुमचे स्वप्न साकार करण्यात मैलाचा दगड ठरू शकतील. समाप्त. लेखिका सौ प्रियंका शिंदे बोरुडे.